नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपण जरा वेगळ्या पद्धतीने बोलूयात. रियालिटी चेक की ॲक्च्युअल हे काम जे आपण करतोय ते वर्थ आहे का नाही आहे, किती काम केलं पाहिजे, कसं किती कुठपर्यंत याच्यावर डिपेंड राहिलं पाहिजे. तर माझ्या बाबतीत मी थोडंसं जे आपले जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत आहे आपलं बॅकग्राऊंड, पण जी लोक नवीन आहेत त्यांना माहीत नसेल माझं बॅकग्राऊंड. सो माझं बेसिकली आधी कपड्याचं शॉप होतं. 8 ते 9 वर्ष मी तो बिझनेस केला आणि कोरोनामध्ये रिवर्स आल्यामुळं थोडंसं मी त्याला फुल स्टॉप घेतला आणि त्यामध्ये मी 3.5-4 वर्ष झाले शेअर मार्केटचं काम करतोय आणि त्याचा अभ्यास माझा सुरू आहे. तर बिझनेस बंद केल्यानंतर जो काही बॅकलॉग होता, लोन वगैरे होतं माझं थोडंसं, तर ते फेडण्यासाठी मी काहीतरी करायचं म्हणून मी कॅब घेतली. तर विषय असा होता की नोकरी करायची का बिझनेस करायचं, म्हणजे कॅब चालवायची. माझ्याकडे आर्टिका होती प्रायव्हेट, सो ती मी आर्टिका विकली आणि डिसिजन घेतलं की आपण असं करूया की आपल्याला आपल्या पद्धतीनुसार आपल्या वेळेनुसार काम करता येईल आणि घरापासून जवळ काम करता येईल. सो लोकल काम करायचं होतं मला. त्या अनुषंगाने मग मी सेलेरिओ घेतली आणि आर्टिका विकली माझी. आणि आता जवळपास 1 वर्ष 8 महिने झालेत मी या बिझनेसमध्ये आहे ओला उबेरच्या. तर माझी पद्धत जरा वेगळी आहे कामाची. मी सकाळी पहाटे थोडंसं लवकर निघतो 2:30-3 वाजता आणि 10, 11, 12 वाजेपर्यंत जसं माझं 2000चं टार्गेट असतं ते पूर्ण होईल त्या याने मी ते काम करतो. तर आता 2 दिवस झाले काम थोडंसं स्लो दिसते आणि हे स्ट्राईक वगैरे होत्या, तर बऱ्याच गोष्टी आणि माझ्या डोक्यामध्ये येत होते. स्ट्राईक झालं, संप झाले, तर मागचा महिना तर एकदम काम स्लो झाले. तर मी तेच विचार करत होतो की आत्ता जवळपास 1.5-1.75 वर्ष झालेत, माझ्यावरचा जो लोनचा जो बोजा होता तो बऱ्यापैकी आता कमी झालेला आहे. तर आता वेळ अशी आहे की थोडंसं मी काही गोष्टी ॲडजस्ट करून परत माझ्या स्टॉक मार्केट किंवा फोरेक्स मी जे करतो त्याला सुरुवात करू शकतो. आणि यामध्ये असं होतं की जेव्हा माझ्याकडे फंड होता तेव्हा मी केलं पण होतं मध्ये. तर माझा म्हणजे मी 50,000, 70,000, हायेस्ट माझं 80,000पर्यंत महिन्याचं शेअर मार्केटमधनं प्रॉफिट गेलेलं आहे जेव्हा माझं शॉप होतं. तर ही असं विचार आहे की आत्ता सुरुवात करायला पाहिजे, कारण सेकंड सोर्स ऑफ असणं ही काळाची गरज झालेली आहे आत्ता. कारण मार्केटची परिस्थिती बघता आता काल आणि आज मी बघतोय काम एकदम स्लो आहे, ट्रिपच वाजत नाही आहे, तास तासभर एका जागेवर उभं राहावं लागते. तर भलेही सकाळी निघा तुम्ही, रात्री निघा, कधी पण निघा, हीच व्यथा आहे सगळ्यांची. कारण त्या IGFच्या ग्रुपमध्ये मी आहे, ते तिथं सगळेजण तेच म्हणजे असेच असतात की ट्रिप नाही पडत किंवा काही गोष्टी. आता माझ्याकडं सेकंड ऑप्शन आहे, तर मी असा विचार करतोय का आता माझं नॉलेज एवढं झालेलं आहे 3.5-4 वर्षाच्या माझ्या याच्यामध्ये एक्सपिरियन्समध्ये का मी दिवसाकाठी जर मी व्यवस्थित जर खरं सांगायचं झालं तर लाख रुपये जर मी फंड घेऊन बसलो तर 3 ते 4 हजार रुपये मी कमवू शकतो, एवढं नॉलेज मला आलेलं आहे. तर माझा असा विचार आहे का तेच नॉलेज जर आपण जे आपले कॅब बांधव आहेत की कॅब चालवता चालवता आपण एखादा छोटासा ट्रेड किंवा जर केला तर आपल्या गाडीचा CNGचा खर्च जर निघाला तरी आपल्याला खूप राहत भेटेल. तर तोच माझा विचार आहे का असं काहीतरी आपण एखादा कोर्स किंवा काय असं बनवता येईल का की त्यामध्ये, कारण मी 1.5-1.75 वर्ष झाले स्वतः या एक्सपिरियन्समधनं जातोय का काय हाल असतात किंवा काय ड्रायव्हर लोकांना सोसावं लागतं, तर त्यातनं मला थोडंसं नॉलेज वगैरे आलं आहे आता. तर विषय असा आहे की स्वतः माझा 3.5-4 वर्षाचा एक्सपिरियन्स झालेला आहे आणि त्यामध्ये मी इंडियन मार्केट आणि फोरेक्स मार्केटचा बऱ्यापैकी अभ्यास केला आहे. आणि मी असा ट्रेड करतो का मी इंट्राडे करतो, स्कॅल्पिंग, की मिनिमम टाईममध्ये मिनिमम प्रॉफिट आणि मिनिमम लॉस कसा भेटेल, म्हणजे कमीत कमी लॉस आणि कमीत कमी प्रॉफिट, म्हणजे एक डिसंट प्रॉफिट कसं मिळेल की आपल्याला दिवसाचा खर्च आपला निघून जाईल, त्या याने मी ट्रेड करतो. तर मी जास्त वेळ होल्ड करत नाही. माझी जी पद्धत आहे जी मी करतोय ते मी जवळपास वर्ष 1.5 वर्ष झाले बॅक टेस्ट करतोय. यामध्ये मला 80% ॲक्युरसी मिळते, पण मी 80% पकडत नाही, मी 50 ते 60%च ॲक्युरसी पकडतो. जे पण मी ट्रेड घेतो किंवा जोपर्यंत माझा सेटअप येत नाही तोपर्यंत मी वेट करतो. तर माझा असा विचार आहे का एक कोर्स लॉन्च करावा, कारण इथं जेवढी मी मेहनत करतोय एक 8 ते 9 तासामध्ये, 7 ते 8 तास मी काम करतो, तर त्यामध्ये 2000, 2500, 2800 असं माझं टार्गेट असतं आणि 400-500 रुपयाचा गॅस गेला तर बाकी मग आपल्याला, या हिशोबाने मी काम करतो. तर विचार असाच आहे का गाडीचा खर्च गॅसचा जर निघाला महिन्याला जर 10, 10, 12, 15 हजार रुपये आपल्याला गाडी चालवता चालवता जर एक्स्ट्रा मिळाले, जे की मी केले आणि करतोय, तर हरकत नाही आहे. तर यामध्ये मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की ज्यांना ज्यांना शिकायचं आहे आणि फुकटचं नॉलेज नको आहे. मी स्वतः 3.5 ते 4 वर्षामध्ये 4 कोर्स केलेत. 25,000चे मी 2, 14,000चा एक, एक 7,000चा आणि एक 1,000 रुपयाचा, आणि माझा पर्सनल 3.5 ते 4 वर्षाचा एक्सपिरियन्स. सो मला एवढ्या वर्षांमध्ये कळालं की फुकटचं कधीच आपण सिरियसली घेत नाही. तर मी आता इंडियन आणि फोरेक्स बोथ यामधली ज्यांना नॉलेज नाही आहे, एकतर आपण पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन की एक शेअर मार्केट असतं काय, ते IPO, candlestick pattern इथपर्यंत, आणि फोरेक्समध्ये पण कशा प्रकारे काम चालतं की आता इंडियनमध्ये टायमिंगचं आपल्याला रिस्ट्रिक्शन असतं की एवढ्या वेळाच आपण करू शकतो, पण फोरेक्समध्ये तसं नाही आहे. फोरेक्समध्ये आपण 24 तास करू शकतो. तर तेच मला असं सांगायचं आहे का तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करा की किती लोकांना शिकायचे, मला एक त्यातला अंदाज येईल. कारण मी त्यासाठी थांबलो होतो का एवढे दिवस का माझं पण लोनचा जो विषय आहे, असं नाही की माझं बॅकग्राऊंड खूप पैसा आहे माझ्याकडं, मी खूप ट्रेडिंग वगैरे करतोय असं नाही आहे. मी पण एक सर्वसामान्य घरातून येतोय, बिझनेस करण्याचा प्रयत्न केला पण सिच्युएशन मार्केटची अशी होती का नाही जमलं. 8 वर्ष त्याच्यात मी स्ट्रगल करत राहिलो किंवा काही कंडिशनमुळे जमलं नाही असं म्हणता येईल. तर मी लगेचच दुसरं सोर्स ऑफ इन्कम शोधायचा प्रयत्न 3-3.5 वर्ष आधीपासूनच मी त्याचं नॉलेज घेत राहिलो. कारण सराउंडिंगमध्ये ज्या ज्या पद्धतीने चाललं होतं की काहीतरी सेकंड सोर्स ऑफ इन्कम पाहिजे, तर त्या यानेच काम केलं पाहिजे. आणि आता मला तेवढं नॉलेज झालंय, मी अजूनसुद्धा शिकतोय, अजूनसुद्धा माझं कंटिन्यू व्हिडिओ, आता ट्रिप समजा चालू आहे नाही आहे तर मी शेअर मार्केटचे व्हिडिओ यूट्यूबला बघत बसतो किंवा काहीतरी चार्ट ॲनालिसिस करत राहतो. आपल्या चार्टच्या ॲनालिसिसनुसार काही गोष्टी घडतात का, मग डेमो अकाउंटमध्ये आपण ट्रेड करून बघतो, फोरेक्समध्ये काय जुळतंय का, असं वेगवेगळ्या याच्यामध्ये माझा अभ्यास चालूच असतो. तर तेच मला शेअर करायचे. याच्यातनं दोन गोष्टी होतील की जे आपले कॅब ड्रायव्हर आहेत ज्यांना ॲक्च्युअल शिकायचे की कारण स्वतः गाडी चालवताना जर थोडंफार काहीतरी मिळालं एक्स्ट्रा आपल्याला आणि जास्त इन्व्हेस्टमेंट नाही लागत त्याला, म्हणजे मी ज्या पद्धतीने काम करतो की कमी इन्व्हेस्टमेंट कमीच प्रॉफिट होऊ द्या पण थोडं थोडं घ्या पण रोज घ्या, या पद्धतीच्या विचारातलं मी आहे. मी कधीच स्टॉक मार्केटमध्ये सांगत नाही की मला जास्त पैसा आला पाहिजे, थोडं थोडंच घ्या पण रोज घ्या, ह्यानीच ॲट the end आपल्याकडे पैसे जमा होतात. मी ते करून दाखवले आणि करून दाखवेल पण जर आपल्याला पुढं आपण कंटिन्यू करतोय तर फक्त मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करा की ज्या लोकांना शिकायचे आपण एक काहीतरी एक एपिसोड किंवा व्हिडिओ मी त्या हिशोबाने तयार करायचं चालू करेल, कारण ते करणं गरजेचं आहे खूप. कारण आता जी सध्याची सिच्युएशन आहे त्याच्यावर आपण नाही डिपेंड राहू शकत. आपल्याकडे सेकंड सोर्स ऑफ इन्कम आहेत आणि आपल्याकडे अशी उदाहरणं पण आहेत की जे लोक कॅब चालवता पण त्यांनी ट्रेडिंग वगैरे चालू करून आज ते व्यवस्थित एक त्यांना सोर्स ऑफ इन्कम मिळाला आहे. तर आपण पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया ह्या गोष्टी. तर ठीक आहे, मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की कोणाकोणाला शिकायचे, तर त्या याने आपण पुढचा नेक्स्ट व्हिडिओ सुरुवात करूया इथून पुढं.